Zee twenty four news.
विविध आंदोलने, निदर्शने करून देखील मातंग समाजाला त्याच्या जनसंख्येनुसार आरक्षण मिळाले नाही. यामुळे आरक्षणाचा पहिला बळी बीड जिल्ह्यातील संजय ताकतोडे हा तरुण ठरला असून या तरुणाने मातंग समाजाला योग्य आरक्षण मिळावे, या फडणवीस सरकारचे डोळे उघडावे यासाठी स्वतःचा व्हिडिओ बनवला, सरकारला आपला संदेश दिला व जलसमाधी घेऊन मातंग समाजाला त्याच्या जनसंख्येप्रमाणे आरक्षण मिळावे यासाठी जलसमाधी घेऊन आपले बलिदान दिले. पहा Zee twenty four news वर सविस्तर रिपोर्ट.
जय लहुजी, वंदे मातरम. मी संजय ताकतोडे. फडणवीस सरकार, आपणास विनंतीपूर्वक विचारणा करतो की मातंग समाज कित्येक वर्षापासून स्वतंत्र आरक्षणासाठी लढत आहे. स्वतंत्र आरक्षण म्हणजे आमच्या मातंग समाजाला तेरा जे काही मातंग समाजाला एस सीमध्ये जे तेरा टक्के आरक्षण आहे एस सीला, त्या एस सी तेरा टक्केमधून मातंग समाजाला त्याच्या लोकसंख्येनुसार आरक्षण द्या. त्याची मागणीसाठी कित्येक वर्ष झालं मातंग समाज <coughs> मोर्चे काढतो, मोर्चे काढलेत, अर्धनग्न मोर्चे काढलेत, हरगी हलगी मोर्चा काढला, हसोड मोर्चा काढला आहे. त्या मोर्चामध्ये समाजाने आमच्या लाठीकाठी हे खाल्ल्यात, तरीही फडणवीस सरकारला आमच्या समाजाविषयी दयामया का येईना? मातंग समाज भारताच्या किंवा राष्ट्राच्या संरक्षणासाठी, गाव संरक्षणासाठी प्रत्येक ठिकाणी अग्रेसर असून समाजाची राष्ट्राप्रती प्रेम असून ह्या मातंग समाजावर का दखल दिली जात नाही? आता तर त्याच्या पुढे जाऊन मुंबई ते नागपूर ते मुंबई मातंग समाजातील काही प्रयत्न म्हणजे समाजसेवकांनी समाजाच्या वतीने नागपूर ते मुंबई महारॅली, मोटरसायकल महारॅली काढली. त्याच्या पुढे जाऊन मातंग समाजाने फडणवीस सरकार तुमच्या पायामध्ये अकोल्यामध्ये लोटांगण घेतलं. त्या लोटांगणामध्ये लहान थोर वृद्ध सगळेच होते, काही काहींच्या तर शरीराचे सालटे निघले. एवढा असून सुद्धा मातंग समाजाची दखल का घेतली जात नाही? मातंग समाज गद्दार आहे का? मातंग समाज देशसेवेसाठी झोकून दिलेला आहे. त्या लहुजी साळवेंनी समाज देशाच्या संरक्षणासाठी प्राणत्याग केला, आयुष्यभर लग्न नाही केलं, म्हणून त्या समाजाला असं केलं. मुंबईमध्ये अण्णाभाऊसाठी मुंबईसाठी मोर्चे काढले, आंदोलन केले. अण्णाभाऊंनी दीड दिवस शाळा शिकून समाज जागृत केला, समाजाला सत्य सांगितलं, मुलींच्या मुलींवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी समाज प्रबोधन केलं. ही मातंग समाजाची चूक आहे का? मातंग समाज फक्त आम्हाला जे तेरा टक्केमध्ये आर तेरा टक्के आरक्षण आहे त्यातले आमच्या लोकसंख्येनुसार आमची भाऊ वाटणी भेटावी ह्याच्या दृष्टीने हा सगळा प्रयत्न करतो. त्यालाही तरी आमचं समाज एवढं करून देखील फडणवीस सरकारच्या आमच्याविषयी डोळे उघडणार. म्हणून फडणवीस सरकार, मी संजय ताकतोडे, बीड जिल्हा, तालुका केज येथून बोलतो आहे, इथून आहे. मी आपल्या सरकारचे, फडणवीस सरकारचे डोळे उघडण्यासाठी मी जलसमाधी घेत आहे. आता तरी आमच्या समाजाकडं, समाजाविषयी प्रेम दाखवा, डोळे उघडा आणि आमच्या समाजाला आमचा हक्क आणि न्याय द्या, ही आपला मनपूर्वक विनंती करतो. जय लहुजी, वंदे मातरम.
यांचे भाऊ आहेत, तरी त्यांच्या जाणून घ्यायचे आपल्याला की नेमकं हे घात आहे का अपघात आहे, काय ते नेमकं काय बोलायचं सर तुम्हाला तुम्ही?
घात नाही आहे. सध्या काल अठ्ठावीस तारखेला मोर्चा झालाय मातंग समाजाला अवकड वर्गवारीनुसार स्वतंत्र आरक्षण मिळण्यात यावं म्हणून, कारण एस सी समाजाला तेरा टक्के आरक्षण आहे, तर त्यामध्ये अबकड आरक्षण मिळावं लोकसंख्येनुसार या संदर्भात अठ्ठावीसला मोर्चाला होता. हा स्वतः आमच्या सोबत होता. त्यांनी रात्री घरी येऊन गेला, काही सांगितलं नाही. मला सकाळी सातला माहीत झालं, एक जणाचा फोन आला की अशी अशी क्लिप आलेली आहे की त्यांनी मातंग समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांनी क्लिप करून पाठवली आणि त्यांनी जलसमाधी घेतली म्हणून असं माहिती आहे.
नेमकं ते त्याचे मुद्दे काय होते ते सांगू शकता तुम्ही?
मातंग समाजाला अबकडानुसार वर्गवारी, तसेच संसद भवन आणि विधान भवन लहुजी वस्ताद साळवींचं स्मारक उभा करण्यात यावा आणि संगमवाडी येथे लहुजी वस्ताद स्मारक उभा करण्यात यावा, तसेच अण्णाभाऊ साठेंचं पुणे मुंबई येथे स्मारक उभा करण्यात यावं त्यांच्या राहत्या ठिकाणी. चिराग
त्याच्यामध्ये काही आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा काही उल्लेख केला का त्यांनी?
हा, त्यांनी बोललेले आहे. त्या बाईटमध्ये सांगितलंय की आजपर्यंत एवढं मा ज्यावेळेस विरोधी पक्ष नेत्यामध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी समाजाला शब्द दिला होता की आमची सत्ता आल्याच्या नंतर आम्ही आरक्षण देऊ, पण त्यांची सत्ता आल्याच्या नंतर संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, तसेच महाराष्ट्र अध्यक्ष सोमनाथभाऊ कांबळे, उपाध्यक्ष शिवराज अण्णा जाधव, तसेच कमिटी अध्यक्ष कैलासभाऊ खंदारे यांनी सगळे मुद्दे आजपर्यंत पायी यात्रा काढल्या, हसोळ मोर्चे काढले, हलके मोर्चे काढले, अर्धनग्न मोर्चे काढले. संस्थापक अध्यक्ष अध्यक्षांनी तेराशे पासष्ट किलोमीटर पदयात्रा काढली, पाचशे पासष्ट किलोमीटरची पदयात्रा काढली. त्यानंतर काल बाईक रॅली त्यांनी साडेचार हजार किलोमीटर नागपूर ते मुंबई काढली, तरी या शासनाला जाग आलेली नाही. तरी या बंधूने इथलाच ह्या समाजाविषयी कणवळ असल्यामुळे त्यांनी हे विषय जाणून घेतले की हा समाज सगळ्या देशासाठी सगळ्या गोष्टीसाठी संरक्षण करतो. मातंग समाज अग्रेसर असतो कुठल्याही गोष्टीमध्ये, मरायला मातंग समाज असतो आणि सुविधा लाटायला दुसरे इतर लोक असतात.
याच्या पुढचं ध्येय काय तुमचं आता? मग तुम्ही मृतदेह ताब्यात घेणार का नाही? मग
नाही, मृतदेह ताब्यात घेणार नाहीत. सगळे चौकशी वगैरे सगळे जे मुख्यमंत्री जेव्हा हे करतील त्यावेळेसच मृतदेह ताब्यात घेऊ, ताब्यात घेत नाहीत मृतदेह.
Zee twenty-four News.